स्पॉट न्यूज, जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.
महाराष्ट्र व इतर राज्यातून चोरीस गेलेले मोबाईल मूळ मालकांना परत. कराड शहर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेची दमदार कारवाई. महाराष्ट्र तसेच इतर राज्यातून चोरीला गेलेले व गहाळ झालेले एकूण पाच लाख रुपये किमतीचे जवळपास सव्वीस मोबाईल शोध घेऊन तक्रारदार यांना कराड शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांच्या हस्ते परत करण्यात आले. कराड शहर हे सातारा जिल्ह्यातील एक मुख्य बाजारपेठ आहे. मोबाईल गहाळ होण्याचं प्रमाण लक्षात घेऊन सदर मोबाईल गहाळ तक्रारींबाबत गांभीर्यानं लक्ष देऊन त्या अनुषंगानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांनी कराड शहर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखा यांना योग्य ते मार्गदर्शन करून सदरचे गहाळ झालेले मोबाईलचा तात्काळ छडा लावण्याबाबत आदेश दिले होते. त्यानुसार तात्काळ कारवाई करत महाराष्ट्र तसेच इतर विविध राज्यातून गुन्हे प्रकटीकरण शाखेनं एकूण सव्वीस मोबाईलचा छडा लावून तक्रारदार यांना परत करण्यात आले. सदरची कामगिरी सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख, पोलीस उपविभागीय अधिकारी अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कड, पोलीस हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, अशोक वाडकर, पोलीस नाईक अनिल स्वामी, पोलीस कॉन्स्टेबल संग्राम पाटील, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख, महेश पवार, धीरज कोरडे, मोहसिन मोमीन, समीर पठाण, आनंदा जाधव, हर्षद सुखदेव, सोनाली पिसाळ तसेच सातारा सायबर सेलचे अंमलदार महेश पवार यांनी ही कारवाई केली आहे.
ठाण्याच्या अंतर्गत चोरी झालेले आणि लोकांचे हरवलेले मोबाईल शोधण्यासाठी जी आमच्या एक डी बी पथकामार्फत एक टीम तयार केलेली आहे. त्या टीमनं आत्तापर्यंत आपल्याकडे जवळजवळ एकशे तीन मोबाईल जप्त केलेले आहेत. बरेचसे मोबाईल आम्ही जप्त केलेले ते फिर्यादींना मिळवून दिलेले आहे. काही गुन्ह्यामध्ये आम्ही आरोपींना अटक पण केलेली आहे. त्यामध्ये काय काय दुकानदारांचा पण ज्यांनी विकत घेतलेले मोबाईल होते त्यांनासुद्धा सहभाग आड असलेला आढळून आलेलं होतं, त्यांच्यावरती पण आम्ही कायदेशीर कारवाई केलेली आहे. आत्तापर्यंत जवळजवळ त्यामध्ये मोठ्या मोठ्या कंपनीचे, ॲपल कंपनीचे मोबाईल आहेत, ऑप्पो कंपनीचे मोबाईल आहेत, सॅमसंगचे आहेत, इतर सर्व मोठमोठ्या कंपन्यांचे मोबाईल आपल्याकडे हस्तगत झालेले आहेत आणि बऱ्याच नागरिकांना, बऱ्याच फिर्यादींना आम्ही ते मोबाईल परत मिळवून दिलेले आहे. परत मिळवून देताना सुद्धा त्यांच्याकडे त्यांना त्यांचे मोबाईल देताना त्यांचे जसे मोबाईल होते तसे आहे त्या अवस्थेमध्ये त्यांना आढळून आलेले होते. त्याच्यामध्ये फक्त नागरिकांना आणि फिर्यादींना सगळ्यांना माझं एक आव्हान आहे, जेवढे आपल्याकडे समजा मोबाईल चोरीला गेला, मोबाईल हरवला तर तात्काळ आपण पोलीस स्टेशनला आमच्याशी संपर्क साधावा, जेणेकरून त्या मोबाईलचा कुठं गैरवापर होणार नाही आणि मोबाईल आम्हाला तात्काळ फिर्यादीला परत करून देता येईल. धन्यवाद.
स्पॉट न्यूज, जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.